हे बघा मित्रांनो, आता चैतन्य कुठे चाललेला आहे मित्रांनो, बघा असं सुन.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही महादेवाची मूर्ती. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही चाललोय बाहेर फिरायला, तुम्हालाही आवडेल तर कंटिन्यू बघा तुम्ही मग पुढं. तर आता आलो आपण पंढरपूरमध्ये चाललोय आता मस्तपैकी. तर बघा कंटिन्यू. तर आपण आलो नदीवरती, आता तर जाऊया. तर आप बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो आपण आता आलो आहोत कैकाडे महाराजांच्या मठात. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता खूप म्हणजे असे पुरातन काळातील जेवढे सर्व काही सर्व जेवढे सर्व काही जे देवी देवता आप आपली निर् तर इथं म्हणजे खूप म्हणजे खूप असं सगळं पुरातन काळातील ज्या जे सर्व गोष्टी आहेत ना, तर मित्रांनो इथं दाखवलेल्या आहेत चित्राच्या स्वरूपात. आपण बघू शकता की इथं म्हणजे क- असं अप्रतिम असं क- मूर्तींचं मूर्तीद्वारे आपल्याला कळलं जाते. इथं आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची माता जिजाऊ माता. तर असं बघू शकता मित्रांनो आपण. तर अशी खूप अशी गर्दी आहे, भारी आहे मित्रांनो. तुम्ही बी एकदा अवश्य भेट घ्या इथे. कैकाडी महाराज मठ पंढरपूरमध्ये आहे, ते ऋषीमुनी आहेत बघा. तर अशा म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की आपण कुठेतरी. तर मित्रांनो बघू शकता अजून खूप असं मोठं आहे, पूर्ण मठ मोठं आहे. तर मित्रांनो बघा मठ असा खूप मोठा आहे मित्रांनो. तुम्हाला प्रत्येक म्हणजे हे बघा संत ज्ञानेश्वर महाराज यांनी हा त्यांचा रेडा, त्यांनी त्यांच्या मुखातून वेद बोलवले होते. हे आपले तुकाराम महाराज, संत रामदास महाराज, संत गुरु नानक, भक्त कबीर, असे तुम्हाला जेवढे साधू संत महाराज जेवढे पण जे कोणी होते ना ते सर्व तुम्हाला मित्रांनो इथं बघायला भेटेल. तर मित्रांनो तुम्ही एकदा अवश्य एकदा मठामध्ये या. आणि इथे म्हणजे कोणतीही एंट्री विंट्री काही नाही, निशुल्क आहे मित्रांनो बघण्यासाठी. खूप असं मस्त ठिकाण म्हणजे पंढरपुरात, पंढरपुरात हे आहे बघा. तर मित्रांनो आता आपण फक्त एवढं झालं की खूप मोठं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही धोंडीबा पंत आहेत, साखरे महाराज आहेत, संत साईबाबा, गाडगे महाराज, अशा प्रकारे मित्रांनो खूप म्हणजे खूप मोठा मठ आहे. तर तुम्ही मित्रांनो एकदा अवश्य या, बघा. आणि तर बघा मित्रांनो, चैतन्य आताच दमलेला आहे बघा मित्रांनो. तर चैतन्य कसं वाटतंय रे मठ फिरून?
मस्त आहे, तुम्ही पण एकदा अवश्य भेट द्या.
हे बघा मित्रांनो, आता चैतन्य कुठे चाललेला आहे मित्रांनो.
जा मोकळा हात जाऊ नका, पुण्यात कामासाठी करून जावा.
बघा असं सुंदर असं म्हणजे सुंदर, खूप खूप सुंदर, माझ्याकडे शब्द नाहीत बोलाय मित्रांनो.
मार्गशीर्ष महिना आजची संकष्टी चतुर्थी अन्नदानाचं पुण्य आहे. जय एकावन्न रुपये.
इथे खाली हा सी कॅमेरा दाब नुसता असं फोटो निघतो.
तर बघा मित्रांनो चैतन्य हे फोटो.
तर मित्रांनो बघू शकतो महादेवाची मूर्ती.
तर मित्रांनो बघू शकता खूप म्हणजे सर्व सर्व गोष्टी अशा मस्त आहेत मित्रांनो इथं.
तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही चाप.
तर मित्रांनो इथं फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, तरी मित्रांनो आपण सोडून इथं व्हिडिओ काढतो आहे खास तुमच्यासाठी मित्रांनो, तुम्ही बघा.
हम्म
गर्दी खूप वाढलेली आहे. अवश्य मित्रांनो एकदा या, तुम्हालाही खूप आवडेल, आम्हाला सुद्धा खूप आता म्हणजे बघून
आवाज तुम्हाला नाही येणार आता चालूला. तर आता इथून आपण आत चाललोय. तर आत बघा काय आहे. हे प्रभू, हे क्या हुआ.
खाता ते खाता
तर आपण मगाशी तिथं होतो, आता ह्या साईडला निघालोय. कसं निघालोय, आतून निघालोय.
मला कशाला.
तर आपण चाललोय आता खाली. इकडे वरती गेलो तुम्हाला माहिती बघितली असेल तुम्ही. तर जाऊया पुढे बघा कंटिन्यू. बैठक चालू आहे इथं. एक सोडा द्यायला
तर मित्रांनो आपल्यासाठी एक सोडा बनायला लागलेला आहे. तर बघा मित्रांनो मस्त आहे.
तर पिऊन बघूया कसं लागतं.
तर मित्रांनो मस्त असा सोडा आहे मित्रांनो, गारवा म्हणून सोडा आहे मित्रांनो बाहेर आले की. तर अप्रतिम क्वालिटी आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता.
इथं चहा पण आहे मातोश्री म्हणून. आणि हे बघू शकता तुम्ही अत्यंत कसं आहे. तर आतमधलं बघून आलो आम्ही दोघं जण. तर आता बघा इकडल्या साईडला आम्ही काय काय बघतोय.
चालेल मित्रांनो, आता आपण चाललोय घरी.
चप्पल वगैरे ठेवू शकतो आतमध्ये लॉकरमध्ये अशा प्रकारे. आणि हा मंदिर आहे, हे प्रसाद तुम्ही घेऊ शकता. माळ वगैरे आहे देवाची सगळे सगळ्या प्रकारचे.
तर मित्रांनो, आपण आलोय आतमधनं फिरून. आता कसं बघितलं तुम्ही असेल तर आवडलं असेल लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.